उमरखेड हरदडा ढानकी रस्त्याचे भूमिपूजन समारंभ. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे उमरखेड प्रतिनिधी राजेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग उमरखेड केंद्रीय मार्ग निधी या योजनेकडून उमरखेड हरदडा ढानकी रस्ता अंदाजे किंमत चौदा कोटी त्रेचाळीस लाख रुपये भूमिपूजन समारंभ उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाणे व यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार ससाणे व नितीनभाऊ भुतडा यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून फुलांचा हार घातला. या कार्यक्रमाला किसनराव वानखेडे, डॉक्टर तिवरंगकर, परमानंद कदम, सुदर्शन पाटील रावते, ॲडव्होकेट अनिलराव माने, चंदू पाटील वानखेडे, सुधाकर लोमटे सर, अभियंता दुधे साहेब, अभियंता ढोले साहेब, सविता पाचकोरे, गणेशराव शिंदे, अतुलभाऊ खंदारे, महेश पिंपरवार, दुधेवार सर, विश्वपाल धुळधुळे, दिलीपराव सुरते, बळवंतराव नाईक, लक्ष्मीकांत मैद, कैलासराव उदावंत, महेश काळेश्वरकर व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गावंडे महाविद्यालय या रस्त्याचे भूमिपूजन आज आपण या ठिकाणी केला आहे. हा रस्ता चौदा कोटी त्रेसष्ट त्रेचाळीस लाख रुपयाचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता पूर्ण दोन्ही दुतर्फा हा फोरवे रस्ता आपण या ठिकाणी करत आहे. आणि या रस्त्यामुळं उमरखेड शहरातील सगळ्या सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यासोबतच उमरखेड वरून जे काही जी वाहतूक आहे या सगळ्या वाहतुकीसाठी हा रस्ता अतिशय महत्त्वाचा होता. कारण या रस्त्यामुळं मागच्या बऱ्याच वर्षापासून खूप प्रॉब्लेम या ठिकाणी निर्माण होत होते. पावसाळा आला का प्रत्येक पावसाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण व्हायचा. त्यामुळं आता या रस्त्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम त्या ठिकाणी अतिशय सगळे दूर होतील आणि सगळ्या गावकऱ्यांना, ग्रामीण भागातील लोकांना सुद्धा या रस्त्याचा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपयोग होणार आहे.